सर्व सेवक सेविका व बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व सेवक सेविका व बालगोपाल आपल्या घरी हवन कशा पद्धतीने घडवतो या पद्धतीत थोडक्यात माहिती देत आहे. तर आमच्या इकडं कशा पद्धतीने हवन घडवतात, तर आधी जे असतात प्रतिमा लावलेली असते भगवंताची, हनुमानजीची आणि तत्वाची, तेव्हा प्रणाम करून तिला खाली उतरावं लागतं. पण त्याच्या आधी काय करावं लागतं, जसा जो आपल्या घरी साधा घर असला तर सेनाने सारवा लागतो आणि स्टाईल वगैरे लावलेली असली तर पाण्याने वगैरे पुसावे लागते. पण जसं आता तुम्हाला दिसल्याप्रमाणे साधा घर आहे, त्याच्यावर सेनाने सारवलेलं आहे आणि चौकट पाडून सन्यारी त्याच्यावर पिढा ठेवला आहे. पिढ्यानंतर तूस, लाल तूस, त्याच्यानंतर भगवंताची प्रतिमा उतरावी लागते खाली. उतरवल्यानंतर सर्वात आधी तर तुम्हाला माहितीच आहे, तूप, दही, दूध, रव्याची प्रसाद, रव्याची म्हणतात आपण त्याला, आणि साखर, कणकीचा दिवा म्हणजे तुपाचा दिवा म्हणतो, गोमतील, फुले, रुईचे फूल, 5 प्रकारचे फळांच्या काळ्या आणि रानगौरी इत्यादी प्रकारचे आणि अगरबत्ती, कापूर, गुलाल, अगरबत्ती वगैरे हे सर्व साहित्य आपल्याला लागतोच, तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे. त्याच्यानंतर काय असतं, जो तुपाचा आहे तो कणकीने बनवलेला आहे आणि तिथे तूप सोडलेलं आहे. तर आता जे चालू आहे ते भगवंताच्या प्रतिमेची पूजन चालू, आंघोळ चालू आहे. आंघोळ घालावी लागते जेव्हा आधी साध्या पाण्याने, नंतर मग गोमूत्र, त्याच्यानंतर दूध आणि त्याच्यानंतर अजून पाणी, या पद्धतीने भगवंताच्या प्रतिमेची आंघोळ घालावी लागते. आणि आंघोळीनंतर जसं आता हनुमानजीच्या प्रतिमेची आंघोळ चालू आहे, त्याच्यानंतर मग तत्वाच्या जी प्रतिमा आहे, फोटो आहे, तिची आंघोळ घालावी लागते. सर्वात प्रथम सेवकांनी काय लक्ष द्यावे, तर हवनीच्या दिवशी मांसाहार वगैरे करू नये, हे तुम्हाला नियम माहितीच आहे. मांसाहार करू नये. महिलांनी, सेवकींनी जे आहे ते मासिक पाळी जर आली असली तर 6-7 दिवसाच्या झाल्याशिवाय त्या महिलेने हवनामध्ये बसू नये किंवा हवनेमध्ये सहसा जाण्यास टाळावे. जर घरची प्रसंग असली तर दुसऱ्या रूममध्ये राहता येते, पण सहसा त्या रूममध्ये बसता येत नाही. त्याच्यानंतर जे भगवंताची प्रतिमा आहे तिला आपण तुसाने सर्व प्रकारचे आंघोळ घातल्यानंतर तुसाने पुसावे लागते. त्याच्यानंतर मग तत्वाच्या फोटोची पूजन चालू होते. आता भगवान हनुमानजीच्या फोटोची झालेली आहेत आंघोळ आणि आता तत्वाच्या फोटोची आंघोळ चालवली आहे. जे तुम्हाला हवन घडवताना दिसत आहेत ते सध्या आमच्या गावातील कार्यकर्ता साहेब आहेत, झंझाटजी. आणि हवनीकरिता तर बाकीच्या सेवकांची गरज लागतोच, पण सहसा घरच्या घरी हवन म्हणजे का म्हणतात त्याला, घरच्या घरी हवन घडवता येतो, पण सहसा 1-2 सेवकाला आपण बोलवलं तर खूप चांगलं आहे, कारण त्यांना बी खूप सारे अनुभव असतात आणि जे आपण हवन घडवताना एखादी गोष्ट वगैरे चुकतो तर ते पटकन लक्षात येऊन जाते दुसऱ्यांच्या, त्याच्यामुळे इतर सेवकांनासुद्धा बोलवणं गरजेचे आहे.
या पद्धतीने आता तत्वाच्या फोटोचे चालू आहेत. आधी पाण्याने, त्याच्यानंतर मग आपला गोमूत्राने, त्याच्यानंतर दुधाने, दही दुधाने आणि मग अजून डबल पाण्याने, या पद्धतीने आंघोळ घालावी लागते. तत्वाच्या फोटोची आंघोळ झाल्यानंतर मग तर व्यवस्थित ते चालूच आपलं एकामागे एक. मग माळेची, त्याच्यानंतर फळांची आणि या पद्धतीने आपलं हवन कार्य चालू असते. आता तत्वाच्या फोटोची आंघोळ झालेली आहे. याच्यानंतर तुसा असतो, तो पुसावे लागते. तुस सहसा षष्टीची हवन असते आपली ऑगस्ट महिन्यात वगैरे. त्या महिन्यात वगैरे जो तूस आहे तो नवीन आणावा लागतो, कापड म्हणतात त्याला, तो तूस नवीन आणावा लागतो हवनीकरिता. आणि जे परमात्म्याची आता काय झालं माहीत आहे का, जे नवीन कार्यकर्ता साहेब आहेत ते आपापल्या पद्धतीने हवन घडवतात, पण आजी जी जुनी पद्धत आहे ती खूप सरळ आणि सोपी पद्धत आहे. काही नियम वगैरे अटी जास्त काही हात नाहीत. पण जे आताचे सेवक बनलेले आहेत ते आपापल्या पद्धतीने नियम सांगतात. पण सेवकांना अशी विनंती आहे तर असं करू नये. आता काही आधी मग आता आपला जो असतो बुक्का गुलाल यांनी बाबा भगवान बाबा हनुमानजीच्या फोटोचे प्रतिमाचे पूजन चालू आहेत. आणि याच्यानंतर सर्व झाली की मग हार वगैरे चढवावे लागतो. तर सेवकांना अशी विनंती, जे नवीन कार्यकर्ता साहेबांना विनंती आहे की त्यांनी सहसा सेवकांना जास्त नियम अटी सांगू नये. ज्या जुन्या पद्धतीच्या आहेत त्याच सरळ आणि सोप्या पद्धतीने सांगल्यामुळे सेवकांच्या मनात भ्रम पैदा होत नाही. कारण आता जो सेवक आपल्याला सेविका मिळतो इकडं तिकडं, तर ते म्हणतात आमच्या इकडं अशीच हवन घडवतात, आमच्या इकडं तशी हवन घडवतात. तर असा भ्रम पाडू नये. कारण तुम्हाला सांगतो, आपण परमात्मा एकच आहे आणि आपापल्या मंडळाप्रमाणे तुम्ही सेवकांना हवन घडवायला सांगतात, हे तर माझ्या म्हणण्याचे चुकीचे आहे. कारण याच्यामुळे काय होतो, ज्याप्रमाणे राजनीतीमध्ये फूट पडतात ना, त्याच पद्धतीने आपल्या सेवकांमध्ये फूट पडण्याची जी शक्यता असते ते 100% निर्माण होते. त्याच्यामुळे काय करा, सर्व जे नवीन कार्यकर्ता साहेब आहेत, कार्य देतात सेवकांना, तर ते त्यांना विनंती आहे की सांगण्याबद्दल ते इतका सेवकांना सांगू नये नियमवाटी. ज्या आहेत सरळ आणि सोप्या ज्या बाबा जुमदेवजींनी सांगितल्या आहेत, त्यांच्या हातचे जे जुमदेवजीच्या हातचे आत्ताही जे नवीन जुने कार्यकर्ता आहेत ते सुद्धा सांगतात, पण जे नवीन बनतात त्यांना थोडा अडचण जाऊ शकते. त्याच्यामुळे सरळ आणि सोपी पद्धत सांगावी, कारण जेणेकरून सेवक सेविका जे आहेत एकमेकांना, आपण आता सेवक संमेलनामध्ये जातो, इतर हवनीमध्ये जातो, तर त्यांनी आपापल्या पद्धतीने मग तिथे गोष्टी निर्माण होतात, त्या अशा घडायला नको पाहिजेत, नाही का. त्याच्यामुळे एकच आपला परमात्मा आहे, आपण एकच भगवंताला मागतो. आणि सहसा आता या पद्धतीमध्ये असं बी चालू झालेलं आहे की या मंडळातून फोटो आणू नये, त्या मंडळातून आणू नये. पण सहसा जुमदेवजींनी काय सांगितले, सरळ सोपी आपल्याला पद्धत करून दिली की जेणेकरून आपण इकडच्या जिल्ह्यातले त्या जिल्ह्यात सहसा 100-150 किलोमीटर फोटोसाठी जावं लागत होता. त्याच्यामुळे या मंडळामध्ये फोटो उपलब्ध करून दिली, जेणेकरून शनिवारी तेवढा प्रवासामध्ये त्रास होऊ नये आणि एका दिवसामध्ये आपले फोटो येऊ शकते, त्याच्यामुळे आपल्या फोटो मंडळामध्ये दिले आणायला. पण आता काय झालं, आपापल्या फोटोमध्ये निर्माण करतात मंडळामध्ये आणि त्या मंडळाचे नाव त्या फोटोमध्ये देतात. हे सर्व चुकीचे आहे, कारण याच्यामुळेच भ्रम निर्माण होतो. मग सेवकांमध्ये फूट पडतो. आम्ही या मंडळाचे, आम्ही ते सेवक भेटतात तर ते म्हणतात आम्ही त्या मंडळाचे, आम्ही नागपूर मंडळाचे, आम्ही मोहाडी मंडळाचे, आम्ही टिपकीचे. या पद्धतीने हे चुकीचे आहे सर्व, कारण आपण परमात्मा एक म्हणतो ना, आपण सर्व सेवक बी एकच पाहिजेत नाही का. त्याच्यामुळे हे सर्व भ्रम निर्माण होतात. हे कोणामुळे तर लोकांमुळे, सेवकांमुळेच होतात हे सर्व. म्हणून याला चुकीच्या पात्र होऊ नका तुम्ही. सरळ सोपा परमात्मा एक माना आणि एक दुसऱ्यांच्या हवनाच्या कार्यक्रमामध्ये उपलब्ध होत जा. कारण आता बंधन बी मोठे सेवक आहेत ते बंधन घालतात की तुम्ही या मंडळाच्या घरी, या मंडळाच्या सेवक आहे त्याच्या घरी तुम्ही हवन कार्याकरता जाऊ नये, असे हे चुकीचे आहे ना सर्व सांगण्याबद्दल नाही का. तर हे चुकीचे भ्रम तुम्ही पोहोचवू नका, कारण परमात्मा एक आहे, आपला भगवंत तुम्ही प्रतिमेमध्ये एक पाहिजे. मग हवनामध्ये जायला काय आहे, तुम्ही त्या मंडळाच्या हवनाचा जो सेवक आहे त्या हवनातील तुम्ही प्रसाद खाऊ नये, जेवण करू नये, हे काही सर्व पद्धत हे चुकीचे आहे. सर्वांना संविधानामध्ये सुद्धा बंधन दिलं आहे आपल्या धर्माबद्दल. तुम्ही कुठल्याही धर्माची पूजा संस्कार तुम्ही सर्व पाळू शकता ना स्वतःच्या मनात. त्याच्यामुळे हे लोकांना, हे कार्यकर्त्यांना हे चुकीचे आहे, हे गोष्ट सांगू नका. तर आपण मेन मुद्द्याकडे येऊ. तर हवन आता भगवान हनुमानजीच्या प्रतिमेला हार चढवलेले आहे आणि त्याच्यानंतर तत्वाची जे फोटो आहे याला हार चढवत आहेत साहेब. <clears throat> आता सर्व पूजा झालेली आहे. म्हणजे काय झालं, पहिले हनुमानजीची तत्वाची फोटोचे पूजन केलं, त्याच्यानंतर मग जो तुपाचा दिवा असतो जो हनुमानजीच्या प्रतिमेच्या समोर आहे त्याची पूजा करावा लागतो. त्याच्यानंतर मग माळीची आहे, जे माळ आपण जपतो 108 मणी आणि 109 मणी गुरुमणीला धरून सनेरी तिची पूजा करायला लागतो. त्याच्यानंतर जे तूप साखर तुपाची जे निवद म्हणतो आपण प्रसाद, ते चढवावे लागतं. आणि त्याच्यानंतर पहिले पहिले हनुमानजीच्या फोटोले आपल्या प्रतिमेच्या समोर ते प्रसाद ठेवावे लागते. त्याच्यानंतर तत्वाच्या, त्याच्यानंतर तुपाच्या, या पद्धतीने प्रसाद ते निवड ठेवावं लागतं तुपाच्या आणि साखरेच्या. जो फुलं वगैरे आहेत, फळं वगैरे यांना स्वच्छ धुवून घ्यायचा आणि प्रतिमेच्या समोर तत्वाच्या ठेवून द्यायच्या. आता सर्व पूजेच्या व्यवस्थित झालेलं आहे. थोडा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो थोडा रिवर्स झालेला आहे, याच्याबद्दल मी माफी मागतो, काही हरकत नाही. मेन महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, जो सेवक आहेत आपले एक संघटित व्हायला पाहिजे, सर्व नियम एक झाले पाहिजेत नाही का. त्याच्यामुळे सेवकांमध्ये एकता राहिलं. मेन परमात्मा एक आणि आपल्या मानव धर्माचीच शिकवण आहे की एक सर्व सेवकांनी एका पद्धतीने राहायला पाहिजे, नाही का. ह्याच्यानंतर प्रणाम करून या साईडला येतो आपण. हा थोडा व्हिडिओ रिवर्स झालेला आहे, काही हरकत नाही मित्रांनो. पण काय आहे मेन मुद्दा महत्त्वाचा कसा, तर आपण सेवक आहोत, एक असल्या पाहिजे. आणि सर्व सेवकांच्या मंडळाच्या असो, टिमकीच्या असो, मोहाडीच्या कुठल्याही मंडळाच्या असो, सर्व सेवक एक पाहिजेत. एकतेची भावना आपल्या मनामध्ये निर्माण, म्हणून सर्व सेवक सेविका बालगोपालांना विनंती आहे, तुम्ही एकतेने राहा आणि मानवधर्माच्या शक्ती आहे ते आपल्या स्वतःमध्ये जागृत करा. बाकीचे सत्य मर्यादा प्रेम आपल्याला जुमदेवजींनी शिकवलेले आहेत, या नियमांचे पालन करा आणि आपल्या जीवनचरित्रात आचरण करा. आपल्याला नेहमीच भगवंत साथ देतो. हे इतक्यात हे व्हिडिओ थांबवतो. सर्व सेवकांना, सर्व सेवक सेविका बालगोपालांना सर्वांना माझा नमस्कार, धन्यवाद.